जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Vita police ठाण्याच्या धडक कारवाईत शंभर किलो गांजा व दोनशे चाळीस गांजाची झाडे हस्तगत करून एक लाख सात हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमान यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये सक्त पेट्रोलिंग करण्याच्या सूचना दिल्या होत्या. गुन्हे प्रकटीकरण पथकमधील अंमलदार विटा पोलीस ठाणे हद्दीमधील पेट्रोलिंग करत असताना किरण खडे उत्तम माळी यांना त्यांच्या गोपनीय खबऱ्यामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की रेणावी गावातील राजाराम आनंदा गुजले वय पन्नास वर्षे राहणार रेणावी तालुका खानापूर जिल्हा सांगली यांनी त्याच्या उसाच्या पिकात व इतर शेतामध्ये गांजाची लागवड केली आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सदर इस्माने त्यांची गांजाची लागवड केली असल्याचे दिसून आले. त्याचप्रमाणे विभागीय पोलीस अधिकारी विटा विपुल पाटील व पोलीस निरीक्षक शरद मेमान यांनी पोलीस स्टाफसह सदर ठिकाणी जाऊन छापा टाकून सदर इस्मास ताब्यात घेऊन सदर उसाची व शेतीची पाहणी करून झडती घेतली असता सदर शेतामध्ये एकूण लहान मोठी दोनशे चाळीस गांजाची झाडे एकूण शंभर किलो सातशे ग्रॅमची वजनाची एक लाख सात हजार रुपये किमतीचे गांजा मिळून आले असून त्यांनी त्याची गाडीही जप्त कर केली, आरोपीसह ताब्यात घेतली. तसेच सदर गुन्ह्याचे पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने हे करीत आहेत. तसेच पोलीस शरद मेमाने यांनी नागरिकांना अशा प्रकारे गांजा इत्यादी विक्री करणारे व लागवड करणारे इसमाची माहिती असल्यास पोलीस ठाण्यास कळवावे असे आवाहन केलेले आहे. Tiranga news maharashtraसाठी कार्यकारी संपादक जनाब युनुसजी बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.